नगर शहरवासियांचा अनेक वर्षाचा पाण्याचा प्रश्न खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी मार्गी लावला आहे. केंद्र सरकारची अमृत पाणी योजना रखडली होती, मात्र पाठपुरावा करून योजना पूर्ण केली आणि नगरकरांना पूर्ण दाबाने पाणी दिले. सर्वसामान्य नागरिकांना डोळ्यासमोर ठेवून केंद्र सरकारच्या विविध योजना शेवटच्या घटकापर्यंत घेऊन जाण्याचे काम केले आहे. आपल्या सर्वांना लोकसभेमध्ये सुशिक्षित खासदार म्हणून डॉक्टर सुजय विखे पाटील यांना पाठवायचे आहे. नगर जिल्ह्यामध्ये तीन एम I D C मंजूर झाल्या असून या माध्यमातून युवकांना रोजगार निर्मिती होईल. वयोश्री योजनेच्या माध्यमातून गरजू रुग्णांना मोफत लाभ मिळाला आहे. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलेल्या कामाची जाहिरात केली नाही, असे प्रतिपादन धनश्री विखे पाटील यांनी केले. नगर दक्षिण लोकसभेचे भाजप महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना नालेगाव येथील श्री देवांग पंचकोष्ठी समाज यांनी जाहीर पाठिंबा दिला असून यावेळी ॲडव्होकेट धनंजय जाधव, अजय चितळे, सोनाली चितळे, उदय अनभुले, गणेश शिंदे, प्रफुल्ल लाटणे, अशोक फलके, रुपेश मोकोटे, सागर दळवे, सुभाष पाखले, संजय भंडारी, संतोष टेके, नितेश वराडे, उमेश टेके, गणेश लाटणे, रवींद्र टकले, सुरेंद्र असलकर, गणेश कांबळे, विजय खटावकर, पूजा दळवे, सुप्रिया पाखले, रुपाली मोकोटे, जयश्री लाटणे, सुनीता टेके, उज्ज्वला टकले, सीमा लोटके, अंबिका टेके आदी उपस्थित होते.